Hemant Rasne हेच उमेदवार प्रोजेक्ट करण्याचे नियोजन कसबा खेचणार. हातातून गेलेला कसबा विधानसभा मतदारसंघ पुन्हा पक्षाकडे खेचण्यासाठी भाजपने आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आता कंबर कसली असून या मतदारसंघात मायक्रो प्लॅनिंग करून अनेक कार्यक्रम घेतले जात आहेत. पोटनिवडणुकीतील पराभूत उमेदवार hemant rasne यांना देखील या निमित्ताने प्रोजेक्ट केले जात असून तेच विधानसभेचे उमेदवार असतील हे स्पष्ट झालं आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांची नोंदणी करण्याच्या निमित्ताने पुढील काही दिवस येथे विशेष अभियान चालवले जाणार आहे. विशेष म्हणजे या सर्व अभियानामध्ये संभाव्य उमेदवार म्हणून hemant rasne यांचे छायाचित्र प्रकाशित करण्यात आले आहे. Hemant rasne यांच्या विधानसभा प्रचाराची पूर्वतयारीच करून घेतली जात आहे. कसबा मतदारसंघाचे अध्यक्ष राजेंद्र काकडे व सुनील रसाळ यांच्या माध्यमातून 2 दिवस कसब्यामध्ये हे नोंदणी अभियान चालवले जाणार आहे. यामध्ये नवीन मतदारांची नोंदणी तसेच लाडकी बहीण योजनेला प्राधान्य देण्यात येत आहे. या मतदारसंघातील मध्यमवर्गीय, उच्च शिक्षित आणि उच्चवर्णीय मतदारांना शोधून काढून त्यांच्यापर्यंत सर्व योजना पोहोचाव्यात यासाठी प्रयत्न केले जात आहेत. तसेच नवीन मतदारांपर्यंत पोहोचून त्यांची नोंदणी सुलभ पद्धतीने होण्यासाठी बारकाईने नियोजन केले जात आहे. लोकसभेच्या निवडणुकीत येथील आमदार ravindra dhangekar केवळ पराभूतच झाले नाही तर कसबा विधानसभेमध्ये त्यांचे मताधिक्यही घटल्याचे दिसले. मागील वेळी भाजपबद्दल असलेल्या नाराजीमुळे धंगेकर यांचा झालेला विजय हा केवळ अपघात आहे असे भाजपकडून सांगितले जात होते. या दाव्याला लोकसभा निवडणुकीतील मतांमुळे आधार मिळाला. धंगेकर यांचे एकूणच प्राबल्य येथे कमी झाल्याचे जाणवत आहे. परंतु बेफिकीर न राहता हा मतदारसंघ खेचायचाच या दृष्टिकोनातून येथील प्रत्येक कार्यकर्ता आता जोमाने कामाला लागला असल्याचे दिसते.